परदेशात पिकांच्या पोषकवाढीसाठी म्युझिक थेरपीचा वापर केल्याचं तुम्ही ऐकलंच असेल मात्र आता आपल्याकडेही हा प्रयोग करण्यासाठी शेतकरी पुढे येत असल्याचं दिसत आहे धुळे तालुक्यातील प्रगतशील शेतकरी गणेश चौधरी यांनी आपल्या शेतामध्ये म्युझिक थेरपीचा वापर केला आहे त्यामुळे सगळीकडे सध्या त्यांचीच चर्चा सुरू आहे तसं तर गणेश नेहमीच आपल्या शेतात वेगवेगळे वेग प्रयोग करण्यासाठी ओळखले जातात आता म्युझिक थेरपीसाठी गणेशांनी आपल्या शेतात साऊंड सिस्टीम लावली आहे ते आपल्या शेतात दररोज पहाटे सूर्य उगवण्याच्या अगोदर आणि सायंकाळच्या दरम्यान संगीत लावतात वा यावेळी ते बासरी शास्त्रीय संगीत किंवा धुणच वाजवतात कोणत्याही प्रकारचे अल्बम बॉलिवूड धांगर धिंगा गाणे ते वाजवत नाही या संगीतामुळे शेतात आणि वातावरणात सकारात्मकता तयार होते आणि याचा कुठेतरी फायदा पीक वाढीसाठी होईल असं चौधरी यांचं मत आहे शेतीमध्ये निरनिराळे प्रयोग करताना आधुनिक पद्धतीचा आपण अवलंबून नेहमीच करतो या माध्यमातून एक आपण वेगळा वाटा चोखा होतो या तर पिकांच्या वाढीसाठी एक आपण संगीत चिकित्सेचा आपण अवलंब केलेला आहे ह्या पद्धतीचा अवलंब करायला मला वर्षी मी अवलंब केला होता मला पिकांमध्ये लक्षणीय फरक जाणवला तर या माध्यमातून आपण पिकांसाठी एक संगीताचा प्रयोग राबवला ज्याप्रमाणे सुमधुर संगीत ऐकून माणसाच्या स्वभावात अनपेक्षित बदल होतात प्राण्यांमध्ये बदलतात त्याचप्रमाणे सजीव पिकांच्या वाढीमध्येही बदल होऊ शकतात असा एक माझा एक कयास होता त्या माध्यमातून मी मागच्या वर्षी एक थोड्या लहान प्रमाणामध्ये आपण प्रयोग प्रयोग करून मागितलं शेताच्या एका कोपऱ्याला तर त्या ठिकाणच्या पिकांची वृद्धी ही मला लक्षणीय वाटली मग त्या माध्यमातून आपण तो प्रयोग पूर्ण शेतात राबाचा ठरवला ता मग त्याच्यातनं आपल्याला पिकांचे जे चांगले परिणाम दिसते मला त्यातून त् आपण रोज पहाटे आणि सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी ज्यावेळेस पिकांची कार्यक्षमता अधिक असते सकाळी आणि सायंकाळी त्यावेळेस आपण हा प्रयोग राबवायचा ठरवला या माध्यमातून आपल्या पिकांची ग्रोथ ही अतिशय छान सुदृढ होते असे माझे निदर्शनास आले तर हा प्रयोग आपण राबवलेला आहे याच्यातनं फार काही असे आश्चर्य परिणाम दिसतील अशातला भाग नाही आहे पण चांगलं वाटतं पिकांना आणि शेतामध्ये सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते या माध्यमातून शेतकऱ्यालाही चांगलं वाटतं पिकांच्या सुदूरवाढीसाठी हा प्रयोग प्रत्येक शेतकऱ्यांना राबावा असं मला वाटतं यामुळे पिकांच्या उत्पादनात फार काही फरक पडणार नाही पण टक्केवारीमध्ये थोडासा फरक पडेल असा विश्वास चौधरी यांनी बोलून दाखवला संगीताच्या माध्यमातून पिकांच्या भावना जपल्या जातील असंही चौधरी यांना मनमन वाटतं त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी याचा अनुभव घ्यावा असं त्यांचं म्हणणं आहे या प्रयोगाचं मी असा अनुभव घेतला की परदेशामध्ये संगीत चिकित्सा नावाची क हा वापरला जातो प्र परदेशामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा काही शहरांमध्ये संगीत चिकित्सासाठी मानवावर होणारे हे फरक संगीत चिकित्सामुळे उदाहरणार्थ डायबिटीज बी पी पेशंटना संगीत चिकित्साच्या माध्यमातून बी पी कंट्रोल केला जातो असं मी ऐकलं होतं तर या माध्यमातून आपल्या पिकांसाठी आपल्याला त्यावर काही प्रयोग करता येईल का या माध्यमातून आपण आपल्या परिसरामध्ये आपल्या पिकांवर हे प्रयोग करायचे ठरवले आणि त्याचे दृश्यपरिणाम मला दिसू लागले आहेत की माझ्या पिकाची आजची ग्रोथ अतिशय उत्कृष्ट आहे परिसरामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या पिकाला पाणी देऊन त्याचे प्रत्यक्ष अनुभव पण घेतलेत तर त्या दृष्टीने आपण परदेशातील ज्या अभ्यासपूर्ण निष्कर्ष आहेत त्याचा अवलंब करून आपण आपल्या शेतशिवारामध्ये या संगीत थेरपीचा वापर करून आपल्या पिकांच्या सु वाढीसाठी चांगलं चांगलं काय करता येईल या दृष्टीने मी प्रयोग करतो नेहमीच करतो आणि त्याच्यातला हा एक प्रयोग आहे माझा तर सर्व शेतकऱ्यांनी याचा अनुभव घेतला पाहिजे असं मला वाटतं चौधरी यांची म्युझिक थेरपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा